रणसंग्राम सातारा लोकसभेचा. कोणाला तिकीट मिळणार? कोणाचा पत्ता कट होणार? सातारचा खासदार कोण होणार? कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार?
नमस्कार, मी नम्रता नलवडे. आपण पाहत आहात satara news. आज आपल्या स्टुडिओमध्ये सातारा न्यूजचे ज्येष्ठ पत्रकार सुनील साबळे उपस्थित आहेत. सातारा लोकसभेबद्दल आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, सातारा news स्टुडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभा तोंडावर आली असून सर्व ठिकाणच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत, परंतु दोन्ही याद्या जाहीर होऊन सातारचा उमेदवार अद्याप निश्चित झाला नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तसं पाहायला गेलं तर सातारा लोकसभेच्या दोन्ही याद्यामध्ये फायनल झालेल्या नाही, कुठल्याचही पक्षाची याद्या फायनल झालेल्या नाही. फक्त शरद पवार गटाकडे तीन चार नावं आली होती, म्हणजे श्रीनिवास पाटील असतील, सारंगबाबा असतील, सत्यजित पाटणकर असतील, सुनील माने असतील. तसेच भाजप गटाकडून खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे गटाकडून पृथ्वीराज जाधव यांचं नाव येत आहे आणि अजितदादांच्या गटाकडून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील यांची नाव चर्चेत आहेत. अजून देखील कुठल्याही पक्षाने कोणावरही शिक्कामोर्तब केलेलं नाही, अशी परिस्थिती आज मितीला आहे.
त्या दिवशी मंत्री गिरीश महाजन हे सातारमध्ये येऊन त्यांनी udayanraje भोसले यांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये त्यांनी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की भाजपने अजून खासदार udayanraje भोसले यांचे तिकीट डावलले नाही आणि अशा अफवा पसरवू नका, तसेच अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार असं बोललं जातंय आणि मध्यंतरी बऱ्याचदा एकनाथ शिंदे साहेब येऊन गेले, devendrafadnvis साहेब येऊन गेले आणि त्यांनी देखील udayanraje भोसले यांच्यावर शिक्कामोर्तब केलेलं नाही. मंत्री गिरीश महाजन आले होते, असं समजतंय की त्यांनी ऑफर उदयनराजेंना दिली की तुम्ही अजितदादा गटाकडून घड्याळ चिन्हावर लढा, परंतु ठामपणे खासदार udayanraje भोसले यांनी नकार दिलेला आहे. आणि जनता बोलते किंवा गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अफवावर विश्वास ठेवू नका. बरेच नेते येतात आणि जातात, परंतु त्यांचं शिक्कामोर्तब त्यांच्या नावावर होत नाही, तर त्यांचं काय चुकीचं नाहीये ना.
भाजप उदयनराजेंना का डावलत आहे असं तुम्हाला काय वाटतं?
जरा सांगणं अवघडच आहे आणि थोडंसं कठीण आहे, परंतु भाजप सरकार बऱ्याचदा बऱ्याच लोकांना नुसते आश्वासनाचं आश्वासनच दाखवत येत आहे. त्यामुळं खासदार udayanraje भोसलेंना devendrafadnvis बोलले होते की तुम्ही कॅप्टन आहात आणि आमच्याकडे देखील लक्ष द्या. पण कॅप्टन आहे तर मग udayanraje भोसलेंच्या शिक्कामोर्तब किंवा त्यांचं नाव फायनल का करत नाही? थोडासा प्रश्नचिन्ह आहे, जनतेमध्ये प्रश्नचिन्ह आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे आणि ही उत्तर देणं देखील जरा थोडस अवघड आहे,
भाजपकडून जर udayanraje यांना तिकीट मिळालं नाही तर udayanraje हे राष्ट्रवादी तुतारी किंवा राष्ट्रवादी घड्याळ यामधून निवडणूक लढवतील का?
सांगता येत नाही. त्याचं कारण जर भाजपनं डावललंच तर त्यांना कुठला तरी मार्ग स्वीकारावा लागेल आणि स्वीकार आणि आज मितीला त्यांनी मध्यंतरी त्यांनी स्वतः त्यांनी ट्वीट दिलेलं आहे की काय मी राजकारणामध्ये संन्यास घेणार नाही. त्यामुळे त्यांनी निश्चितच ठरवलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये त्यांनी ठरवलेलं आहे काही झालं तर मी अं, लढणार. त्यामुळं असं म्हटलेलं नाही की मी या पक्षातून लढेल किंवा त्या पक्षातून लढेल, परंतु जर भाजपनं डावललं तर कुठला तरी त्यांना मार्ग स्वीकारावा लागेल आणि ते स्वीकारतील असं मला वाटतं.
सातारच्या जनतेकडून महाराजांनी अपक्ष लढावं अशी अपेक्षा व्यक्त केली जाते, यावर तुम्हाला काय वाटतं?
जर तिकीट दिलंच नाही तर सर्वसामान्य कार्यकर्ता शेवटी udayanraje राजे ते काही करू शकतात, ते मनाला जे येईल ते करू शकतात, कारण ते राजे असल्यामुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर त्यांना गळ घातली आणि जर कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेतच, परंतु कार्यकर्त्यांनी जर त्यांना त्यांना सांगितलं की काय नाही तुम्ही अपक्ष लढा तर तो त्यांचा प्रश्न आहे आणि काही सांगता येत नाही, ते करू शकतात.
साताऱ्यामध्ये खासदार udayanraje यांचे समर्थक आक्रमक झाले असून त्यांनी असं बोललं आहे की की जसं छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने तिसऱ्या रांगेत उभं करून त्यांचा अपमान केला होता, तसाच अपमान उदयनराजेंचा भाजप करत आहे. यावर तुम्ही काय सांगाल?
कार्यकर्ते मध्यंतरी चिडलेलेच होते आणि गेले कित्येक दिवस खासदार udayanraje भोसले यांना डावलतंय, भाजप डावलतंय आणि ज्यावेळेस एखाद्या आपल्या नेत्याला जर एखादी व्यक्ती किंवा एखादा पक्ष डावलत असेल तर कार्यकर्ते वक्तव्य हे करणारच आणि त्यांचं काही चुकीचं नाही असं मला वाटतं. कारण की जसं तुम्ही म्हणताय तसं छत्रपती शिवाजी महाराजांना तिसऱ्या यादीमध्ये औरंगजेबाने उभं केलं होतं, तीच परिस्थिती आता सर्वसामान्य जनता म्हणते की खरोखर आहे की खासदार udayanraje भोसले राजे असून सुद्धा देखील भाजप पक्ष डावलते, यामध्ये काही वावगं नाही आणि ते चुकीचंच आहे. आणि खासदार उदयनराजेंच्या बाबतीत आज मितीला तर परिस्थिती अशी आहे की भाजप शंभर टक्के त्यांना डावलत असल्याचं चिन्ह आहे.
जर भाजपने udayanraje Bhosale यांना तिकीट दिलं नाही तर त्यांचे कार्यकर्ते हे राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे.
खरं ते, कारण की प्रत्येक कार्यकर्त्याला असंच वाटतं की जर आपल्या नेत्याला जर पद नसेल तर आपल्याला पदाची काय अपेक्षा. सर्व ठिकाणी तशी परिस्थिती असते आणि कार्यकर्त्यांचं काय चुकीचं नाही, त्यांनी राजीनामे तर तयार करून ठेवले, ते फक्त वेळेची वाट बघतात आणि श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्या शब्दाची ते वाट पाहतात. आणि जर महाराज साहेबांना जर डावललं गेलं तर ते त्यांना पदाची अपेक्षा नसल्यामुळे ते शंभर टक्के ते राजीनामा देणारच आहे, कारण की राजीनामे तयार ठेवून बरेच दिवस झालेले आहेत. फक्त ते आदेशाची, महाराजांच्या आदेशाची वाट बघतात कार्यकर्ते.
खासदार udayanraje Bhosale यांनी devendrafadnvis यांची भेट घेतली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते गेले दोन दिवसापूर्वीच खासदार udayanraje Bhosale माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnvis यांना भेटायला गेले होते. त्यानंतर त्यांनी amitshah साहेब यांना ते भेटायला गेले आहेत, परंतु amitshah साहेब गेले दोन दिवस खासदार udayanraje भोसलेंना भेटले नाही आणि आज तर समस्या असं की त्यांची आज देखील भेट होणार नाही, त्यांची भेट ही उद्या होईल असं बोललं जात आहे. आणि ऍक्च्युली आजपर्यंत रेकॉर्ड पाहता हा देव उपमुख्यमंत्री devendrafadnvis हे बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणचे त्यांनी प्रश्न सोडवलेले आहेत, परंतु साताराचा तिढा अजून का सुटत नाही हा देखील माझ्या मनामध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये सातारा मतदारसंघामध्ये देखील हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
खासदार udayanraje Bhosale यांनी भाजपच्या पक्षवाढीचे काम केले असताना देखील भाजपने अद्याप त्यांना तिकीट दिलेलं नाही.
हीच परिस्थिती जरा थोडीशी मला जसं सांगितलं थोडीशी प्रश्नचिन्ह आहे आणि हा तुमचा प्रश्न थोडासा गंभीर देखील आहे. पक्षवाढीसाठी खासदार udayanraje Bhosale यांनी मनापासून प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या वेळेस बरेच कार्यक्रम भाजपचे झाले त्या त्यावेळेस प्रामुख्याने त्यांनी हजेरी देखील लावली आहे आणि एवढं करून सुद्धा भाजप डावलतंय आणि त्यांच्याकडं कानडोळा करतंय असं जनता तर म्हणतेच आणि मला असं म्हणावं लागेल की निश्चितच भाजप थोडंसं डावलण्याचा प्रयत्न करतंय. जनता बोलते, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणतोय की खासदार उदयनराजेंचं नाव निश्चित झालंय, मग शिक्कामोर्तब का होत नाही, हा प्रश्नचिन्ह फार मोठा आहे आणि तो थोड्या कालावधीत सुटावा अशी आमची मनापासून अपेक्षा आहे.
मी म्हणजेच पक्ष असे म्हणणारे छत्रपती udayanraje हे अपक्ष निवडणूक लढवतील का?
काही सांगता येत नाही, कारण की जर भाजपनं त्यांना जर झुकतं माप दिलं नाही किंवा जर भाजपनं जर त्यांना कौल दिला नाही तर ते राजे आहेत आणि ते काही करू शकतात. अपक्ष लढतील किंवा एखादा पक्षाला सोबत घेऊन ते निवडणूक निश्चितच लढणार, त्याबद्दल काही दुमत नाही.
अजूनही सातारा लोकसभेचा तिढा कायम आहे आणि हा तिढा कशा प्रकारे सुटेल?
बघूया आता नक्की चाललंय. आता पूर्वीसारखे पक्ष राहिलेले नाही. बऱ्याच ठिकाणी फुटाफूट झाल्यामुळे ठाकरे गटामध्ये असो किंवा राष्ट्रवादीमध्ये असो, बऱ्याच ठिकाणी असे फुटाफूट झाल्यामुळे राजकीय नेते मंडळी इकडे तिकडे जाण्यामुळे सर्वसामान्य जनता देखील थोडीशी संभ्रमावस्थेत आहे. आणि वरिष्ठ पातळीवर हे हा जो तिढा आहे तो फक्त थोड्या म्हणजे सातारा असेल, मेढा असेल, माढा असेल आणि अशा दोन तीन ठिकाणचे ते जे थोडेसे प्रश्नचिन्ह जे आहेत, पूर्वीचे जे जे पद होती किंवा ज्या ज्या पक्षाला ज्या ज्या तिकीटं दिल्या जायच्या त्याच्यावर काही राजकीय नेते मंडळी ठाम असतील, त्यामुळे तर हा तिढा निर्माण झालेला आहे. आणि वरिष्ठ पातळीवरचा जो प्रश्न आहे तो आपल्या सर्वसामान्य माणसाकडून उत्तर देणं अपेक्षित मला तर वाटत नाही. त्यामुळे हा बघूया.
सर, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अतिशय सुंदर प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल आपलं सातारा news कडून खूप खूप आभार. आमचा हा खास एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच सातारा न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.